हाय, हॅलो, नमस्कार. स्वागत आहे तुमचं माझ्या एका नवीन ब्लॉगमध्ये. कसे आहात तुम्ही? I hope sir मस्त आणि मजेत असाल. तर आता मी चाललेली आहे हरिपाठाला आणि हे कुत्रं मला ह्यांनी एकदाच बघितलेलं आहे, पण ते विसरलं नाही मला. मी कुठं पण चाललं की ते माझ्या मागं मागच येतं. आणि आता मी चाललेली आहे हरिपाठाला. त्या दीदीने किती मेकअप केलाय, जसं काही हिला पोरे बघायला इच्छित. हा, काय फोटो? आता व्हिडिओ चालू आहे. तर आई मागून येते, आम्ही दोघी चाललोय पुढं. आणि माझी माळच पडली कुठंतरी आणि मग आईने मला दुसरी माळ दिली. आणि आम्ही आलो की हरिपाठ चालू झालेला होता. मग आम्ही हरिपाठ ऐक आणि आम्हाला ह्या मेणबत्त्या दिल्या होत्या आणि सगळ्या लाईटी बंद करणार होते आणि त्या मेणबत्त्या लावायच्या होत्या. सगळ्यांना मेणबत्त्या दिल्या त्या.
मिया बीबी काचे काजळी
काची काजळी
दोन्ही विवेक दीप उजळी
कुलदीप उजळी.
आणि हरिपाठ झालं की लगेच जेवायला होतं, त्याच्यानंतर कीर्तन होतं.
तदनंतर पुरुषाची पंगत बसेल. वाडेकरी चला. शांतता, शांतता राखा, शांतता राखा.
आणि जेवायला चपाती, बटाट्याची भाजी, भात आणि बर्फी होती.
जेवण वगैरे झालेलं आहे आणि आता आम्ही चाललेलो आहे घरी. नंतर परत कीर्तनाला येऊ. आणि जेवण खूपच छान होतं, खूपच टेस्टी होतं, सांगू शकत नाही मी. ह्याच्या आधी मी इथं गावाकडे कधीच एवढं छान जेवण नव्हतं जेवले, तर खूपच टेस्टी जेवण होतं, कमालच नाही. पुढे तुम्हाला स्नॅप जोडेल.
छान होती ना?
हो ना, भाजी बटाट्याची होती का टमाट्याची होती त्याला मिळत नाही, पण पोट भरायचं काम केलं आम्ही. जाऊ द्या, नाव पण नाही ठेवा.
आम्ही घरी गेलो, पण आम्ही चावी घेऊन जायलाच विसरलो होतो. आई आणि भाऊ मंदिरातच होते, जेवण झालं ते तिथंच बसणार होते. आणि मग आम्ही घरी जाऊन असंच बाहेर ओट्यावर बसलोत बसलो, तर मग कीर्तनाचा वेळ झाला. मग आम्ही वर कीर्तनाला आलोत मंदिरामध्ये.
एका बाजूनं 21 अक्षौहिणी सैन्य सशस्त्र, कोणताही कर न घेता मरेपर्यंत ते लढतील. एका बाजूनं मी एकटा, न धरी शस्त्र न धरी अस्त्र. काय पाहिजे ते बघा. दुर्योधनाला काय बुद्धी सुचली ते म्हणला, याला एकट्याला नेऊन पुढे उपमान कधी खाऊ घालावं? पाहिजे तर सैन्य. म्हणून त्यानं सैन्य मागितलं. अर्जुनाला भीती होती, यानं जर देवाला मागितलं तर. भगवान हसले आणि अर्जुनाला म्हणतात, अर्जुना, अशा मूर्खाला देवाला मागण्याची बुद्धी तरी सुचली पाहिजे ना. विठ्ठल. अर्जुनानं एकच मागणी केली, तो मज व्हावा, तो मज व्हावा, तो मज व्हावा. नाही सांगत, बऱ्याचशा गोष्टीचं बंधन आहे. लग्न त्यांचं वेळेवर लागतं, पोशाख अजून बदलला नाही, प्रार्थनेची वेळ बदलत नाही.
आदर्श घ्या ना, काय हरकत आहे? आमच्यात असं का? आम्ही आमच्या रामाला, आमच्या कृष्णाला, आमच्या हनुमानजीला, आमच्या छत्रपती शिवरायाला का विसरावं? कपाळाला गंध असावा, आपण हिंदू आहोत. गळ्यात माळ असावी, आपण हिंदू आहोत. आई वडिलांची मनोभावी सेवा व्हावी, आपण रामरायाच्या भारत देशात आहोत. या गोष्टी महत्वाच्या आहेत. म्हणून आता बोलता बोलता आपण इथपर्यंत आलो. दुर्जनाची संगती नको. दुर्जनाच्या संगतीत वाईट होतं. म्हणून जुगार खेळणाराचा कोणी सत्कार केलेला पाहिला का? पत्ते खेळणाराचा म्हणजे तुम्ही 30 एकर रोड टच घातली, राष्ट्रपतीच्या हाताने तुमचा पुरस्कार आहे. असं कधी झालंय का इतिहासात, एखाद्या कादंबरीत? 30 एकर रोड टच जमीन ज्यानं पत्त्यात घातली त्याचा सत्कार राष्ट्रपतीनं दिल्लीला लाल किल्ल्यावर केला, असं होईल का? पिणाराच्या बाबतीत नाही. दुर्जनाला दुर्जनच म्हटलेलं आहे, त्याच्यापासून कोसो दूर राहा, संगतीत जाऊ नका. याचं कारण आहे, विषाच्या संगतीत गेल्यावर प्राणाची हानी आहे. मक्षिका ताटात जरी पडली दुर्जन.
आता कीर्तन झालेलं आहे आणि सगळे चाललेले आपापल्या घरी.
चाललेलो आहे घरी. आणि मी जिजा मला मेसेज केला होता, मला येताना पूजेला घेतलेला ड्रेस घेऊन या, नाहीतर एखादी मला साडी घेऊन या घरून. तर ते ठीक आहे म्हटले. हा, आणि उद्या आम्ही दोघी जणी साड्या घालणार आहोत. अगं जरा इकडं तरी चमकीव ना, तर आपण दिसतो ना तरी. जाऊ दे, तुम्हाला घरी गेलं की बोलते मी मग गाईज मी. आणि कीर्तनात मला खूप कंटाळा आलता बसून बसून.
आबा हात
हा, आणि दीदी दीदी माझ्याच बाजूला बसली होती, पण सारखं कसं सारखं सारखं कसं बोलणार ना, तिला मेसेज करत होते, चल चल चल. ती म्हणायची थांब 5 मिनटं, थांब 10 मिनटं, थांब 20 मिनटं. आणि पारा पूर्ण कीर्तन झाल्यावरच आलो आम्ही. आणि आई आता थोडं जेवतीये, आम्ही पण जेवलो थोडं थोडं, चटणी भाकर लोणचं. तिकडे पोट नव्हतं भरलं आमचं. तर हा आजचा ब्लॉग कसा वाटला कमेंटमध्ये नक्की सांगा. लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. बाय बाय, भेटू एका नवीन ब्लॉगमध्ये.